गेल्या दहा वर्षांमध्ये भाजपा महायुतीचे उमेदवार सुधीर गाडगीळ यांनी शासनाच्या विविध माध्यमातून जवळजवळ अठरा ते एकोणीस कोटीचा निधी बुधगाव गावासाठी दिल्याने बुधगावची जनता आमदार सुधीर गाडगीळ यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देणार असल्याची ग्वाही लोकनियुक्त सरपंच सौ वैशाली पाटील यांनी दिली. आमदार सुधीर गाडगीळ यांनी रस्ते, गटारी, समाज मंदिर, मुस्लिम समाजाच्या दफनभूमीसाठी कंपाऊंड, गोसावी समाज दफनभूमी, तेली समाज, जिल्हा परिषद शाळा, पशुवैद्यकीय दवाखाना, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र, श्री सिद्धेश्वर मंदिर, बिरोबा मंदिर आदी बांधकामासाठी निधी उपलब्ध करून गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहिले. तसेच ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी शासकीय योजना, मुलींच्या शिक्षणाच्या शैक्षणिक फीमध्ये सवलत, महिलांच्या व्यवसायासाठी अनेक कर्ज योजना, आरोग्याच्या अनेक योजना रुग्णांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि शेतकरी, दलित, वंचित, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग विद्यार्थी, सुशिक्षित बेरोजगार यांच्या हिताच्या लोककल्याणकारी योजना तळागाळातील नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम आमदार सुधीर गाडगीळ यांनी केले. यावेळी जयश्री पाटील, शुभांगी कोळी, स्नेहल वनुगरे, अश्विनी म्हेत्रे, सुलभा पाटील, सुचेता कदम यांच्यासह महिला वर्ग, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.